ग्राम नगरपंचायत मंचर या ठिकाणी आलेलो आहे आणि आमचे आदरणीय मित्र माजी सरपंच दत्ता गांजाळे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहे. आणि काँग्रेस पक्षाचं पहिल्यापासून धोरण असं राहिलेलं आहे का जो मित्र पक्ष एकदा बरोबर घेतला तर त्याला शेवटपर्यंत साथ द्यायची असती. त्या माध्यमातून मी इथं आलेलो आहे. ना दत्ता थोरातनी ब दत्ता गांजाळ्यांनी सॉरी माफ करा दत्ता गांजाळ्यांनी बरेच आक्षेप हे नगरपंचायतच्या कारभारावरती प्रशासकावरती घेतलेले आहेत आणि ते आक्षेप प्रशासक डिपार्टमेंटवरती आहेत, ज्यांनी काही टेंडर बिंडर केले असते त्यांच्यावरती, कोणत्या नेत्यांवरती याचा काय नेते काय टेंडर करायला नसतात, त्याच्यामुळं त्यांनी केलेले आक्षेप याच्यामध्ये कुठेतरी मला साम्य वाटतं. आणि काल शेट्टी साहेबांनी यांनी पण शे काय आपलं नाव पत्रकार आपले विनोद शेट्टी साहेब, तेच म्हणजे विनोद शेट्टी साहेबांनी पण त्याचा खुलासा मांडला, त्यांनी पण चांगल्या पद्धतीने खुलासा खुलासा मांडला आणि तो खुलासा तेव्हा जेव्हा त्यांनी मांडला त्याच्यामध्ये पण काहीतरी कागदोपत्री तथ्य त्या ठिकाणी आढळून येत आहे. तर मग आमचं म्हणणं असं आहे का ज्याला कर नाही त्याला डर कसला, त्यांना कधी कर नसेल तर त्यांनी ह्या सगळ्या बाबींचा या ठिकाणी खुलासा द्यायला हवा प्रशासनाने. मग ते उद्या सी ओ साहेब असतील किंवा पवार साहेब असतील यांनी ह्या बाबीचा खुलासा द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट असं आहे का नगरपंचायतवरती केलेले आक्षेप आहेत याचे खुलासे कुणी नेत्यांनी किंवा कुणी आतून काहीतरी तडजोड अशा अशा लोकांनी देऊ नये असं मला वाटतं. ज्या लोकांना प्रश्न विचारले त्या लोकांनी उत्तर द्यावे, प्रश्न एकाला विचारले उत्तर कोणतरी दुसरा देतो, हे काही पद्धत ठीक नाही आहे. आणि ही प्रथा आता फार म्हणजे या महायुतीच्या लोकांनी फार वाटोळं करून टाकला अशी प्रथा करून करून ज्याच्यावरती आक्षेप आहे त्यांनी उत्तर द्यावे, त्यांनी पत्रकार परिषद घ्यावी, त्यांनी हे मांडावं जनतेसमोर का बाबा दत्ता गांजाळेंनी केलेल्या आरोपामध्ये तथ्य नाही, का बाबा त्यांनी केलेल्या खुलासा याबद्दल आम्ही या ठिकाणी खुलासा मांडत आहोत. मग आम्ही आक्षेप करायचे एकीकडं आणि उत्तरं द्यायची दुसरीकडं, हा जो प्रकार आहे हा प्रकार ठीक नाही आहे. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे. आणि त्यांनी जे काय केलेलं आहे ते काय ज्यांनी मागणी केलेली आहे त्या मागणीसाठी मी या ठिकाणी दत्ता गांजाळ्यांच्या उपोषणाला चौकशी करण्यासाठी मी या ठिकाणी पाठिंबा देत आहे. आणि चौकशी करणे याच्यामध्ये चुकीचं काय आहे? तुम्ही कधी काय केलं नसेल तर तुम्ही ते मांडा लोकांसमोर, आणि तुम्ही एवढं त्यांना ठेकेदारांना वाचवायचा किंवा बाकीच्या लोकांना वाचवायचा प्रश्न कुठं येतो? तुम्ही क्लिअरली लोकांसमोर पत्रकार परिषद या लोक लोकांसमोर क्लिअरली मांडा. जेव्हा तुम्ही बाकीच्या बाबतीत कसं मांडता, एखाद्या नेत्यांनी कधी काय सांगितलं ते तुम्ही मांडायला समोर येता, परंतु तुम्ही जनतेच्या लोकप्रतिनिधींनी म्हणजे सामान्य माणसाच्या प्रतिनिधीमधून कधी काय मांडलं तर ते तुम्ही समोर येत नाही. त्यासाठी माझी पण मागणी हीच आहे. आता मला पण घ्यायची तुमच्याबरोबर पत्रकार परिषद, बाकीचे विषय पण आहेत. दा दत्ता भाऊंनी एक चांगला विषय घेतलेला आहे, अजून प्रशासनाचे बाकीचे विषय आहेत त्यासाठी मी तुम्हाला बोलवणार आहे. ते प्रश्न पण तुम्हाला असेच लेखी स्वरूपात कायदेशीरदृष्ट्या प्रूफ देऊन पुरावे देऊन तुमच्यासमोर मांडणार आहे. तर दत्ता गांजाळे यांच्या उपोषणाला मी एक काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने, मंचर गावाचा सामान्य नागरिक या नात्याने त्याला मी माझा पाठिंबा देत आहे, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
मंचर नगरपंचायतचे सी ओ गोविंद जाधव साहेब हे आता सुट्टीवर आहेत. त्यांची सुट्टी ॲक्च्युअली बारा तारखेपर्यंत होती, ते आज पण सुट्टीवर आहेत.
हां
त्यांचा फोन स्विच ऑफ लागतोय.
हां नाही, त्यांनी कुठं कधी सुट्टीवर जावं कधी सुट्टीवर नाही जावं तो त्यांचा प्रश्न आहे.
काय सांगाल यावर? नाही, पण आज उपोषण होते माहीत असताना ते सुट्टीवर आहे.
प्रशासकीय नाही येतील ना, त्यांनी त्याची काहीतरी व्यवस्था केली असेल, त्यांनी त्याची व्यवस्था करावी. ते स्वतः नसतील तर त्यांचे दुसरे अधिकारी आहेत, तिथं अधीक्षक आहेत कार्यालयाचे, हे सगळं त्यांनी घ्यावं ना. आपलं काय त्याच्यामध्ये म्हणणं नाही आहे, त्यांनी ते घ्यावं आणि त्यांनी येऊन त्याला फेस करावं ना. ते कधी त्या म्हणतात का बाबा ह्याच्यामध्ये काय तथ्य नाही दत्ता गांजाळेंच्या बोलण्यामध्ये, त्यांनी त्याला फेस करायला पाहिजे, फेस करावं त्यांनी.
उपोषणकर्त्याला स्टेजची परवानगी नाकारण्यात आली आहे आणि त्यांचं उपोषण त्यांनी करावं की नाही करावं याबद्दल हो किंवा नाही असं पण पत्र दिलं नाही. आज त्यांना ज्या ग्रामपंचायतचे ते सरपंच होते, पाच वर्ष लोकनियुक्त सरपंच होते, जी नगरपंचायत त्यांनी पाच वर्ष सक्षमपणे चालवली, तीच जे नगरपंचायत झाल्यानंतर ग्रामपंचायतमध्ये ते पाच वर्ष होते, ती तीच नगरपंचायत झाल्यानंतर त्यांच्यावर आज ही वेळ आली आहे इथं बसण्याची.
आता एक ऐका, प्रश्न असा आहे का देशापासून गाव पातळीपर्यंत सगळं दादागिरीचं राजकारण चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. तर ह्या दादागिरीच्या दा राजकारणाला दत्ता गांजाळे आत्ता बळी पडले. अहो असे लई लोक ह्याला बळी घेतलेले यांनी या प्रकरणामध्ये. त्याच्यामुळे ह्यांना कधी कळलं का बा हे असं आता सामान्य माणूस दत्ता गांजाळे जरी सरपंच होते, नाग मंचरचा सामान्य नागरिक पण प्र हा त्या ह्या ठिकाणी म्हणजे उपोषणाला बसू शकतो, त्यांनी त्याला परवानगी परवानगी द्यायला पाहिजे, तो त्याचा हक्क आहे भारताच्या बा राज्यघटनेनुसार. ती ह्याचा अर्थ ते घाबरतात, कुठेतरी काहीतरी काळाबेरं असेल म्हणून ते नाकारतात. मग यांच्यामध्ये राजकीय लोकांना धोका आहे का गोविंद साहेबांना धोका आहे हे मी नाही सांगू शकत. हे कुणाला तरी धोका ह्याच्यापासून आहे म्हणून त्यांनी ते नाकारलं असेल.
दत्ता गांजाळे या ठिकाणी सर्व कागदपत्र घेऊन बसले आहेत.
हां
तुमच्याकडे प्रशासकीय मोठा अनुभव आहे, तुम्ही या ठिकाणी अधिकारी प्रतिनिधी होता या ठिकाणी, तर काय सांगा याच्यात तथ्य वाटतंय का? आणि तथ्य जर वाटत असेल त्याच्यामध्ये दोषी कोण वाटतं?
नाही, तथ्य आता तथ्य कसं आहे ह्याची पडताळणी पूर्ण करायला पाहिजे. दत्ता गांजाळे जितके प्रकरणं कागदपत्र घेऊन बसले ते मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यातले काही ठराविक मुद्दे मी बघितलेले आहेत का बाबा परवानगीचा अर्ज कधी केला आहे, टेंडरची तारीख कधी आहे किंवा बाकीचं कधी काय दिलं आहे, ह्या ज्या बाबी आहेत काय काय बाबी
तुमच्या अनुभव तुमच्या अनुभवाने अधिकारी दोषी वाटतात का याच्यामध्ये?
नाही ह्याच्यामध्ये शंका आहे ना, ह्याच्यामध्ये काय दुमत नाही आहे. कारण तुम्हाला एखादा प्रोजेक्ट कधी करायचा असेल तर तो प्रोजेक्ट तुम्ही करताना त्याची कागदोपत्री पूर्तता ही पूर्वी पूर्वच करायला पाहिजे. म्हणजे ह्याच्या अगोदरच, प्रोजेक्टच्या अगोदरच, प्रोजेक्टच्या नंतर कागदोपत्री पूर्तता होत नाही. कमीत कमी नाही तुम्ही तसं केलं तर तुम्ही त्याचा अर्ज तरी त्याच्या अगोदर करायला पाहिजे. तुम्हाला सांगता आलं असतं का बा हे अर्ज मी ह्याच्या अगोदर केल्यानंतर मला परवानगी आली, पण तसं काय ह्याच्यामध्ये तर कसं तसं दिसत नाही.
प्रथम दर्शनी अधिकारी चुकीचे वाटतात का?
नाही, असं कधी केलं असेल त्यांनी तर हे चुकीचंच आहे ना. म्हणजे पहिला प्रोजेक्ट केला आणि नंतर समजा कधी त्यांनी परवानगी घेतली असेल, ही चुकीचीच पद्धत आहे, ही चुकीचीच पद्धत आहे.
आज या दोषी अधिकाऱ्यावरती काय कारवाई झाली पाहिजे आज?
नाही, त्यांची चौकशी व्हायला पाहिजे, खात्याने चौकशी व्हायला पाहिजे, त्यांच्या वरिष्ठांनी त्यांना त्यांच्याविरुद्ध चौकशी लावून त्यांची चौकशी लावून चौकशी आणि ती कायदेशीर जी काय कारवाई असेल ती त्यांच्यावरती व्हायला पाहिजे.